यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पडलेल्या फूट नंतर कोण बाजी मारतंय हे पाहणं औत्सुक्याचंच असेल. गेल्या निवडणुकांमध्ये वंचित फॅक्टरमुळे दहा जागांचं महाविकास आघाडीचं नुकसान झालं. या महाविकास आघाडीमध्ये मतांची टक्केवारी किंवा विजेत्या उमेदवारांचं सुद्धा मताधिक्य कमी असल्यामुळं त्यांना बराच मोठा फटका पडलाय. आता वंचित फॅक्टर सोबत घेऊन काय नवीन स्ट्रॅटेजी प्लॅन होते किंवा कुठले कुठले सीट्स फिक्स झालेले आहेत हे या व्हिडिओ मार्फत बघूयात. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. अमरावती दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या जागेवर अपक्ष उमेदवार नवनीत रवी राणा या विजयी झाल्या होत्या. तिथे शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ होते, जे सध्या शिंदे गटासोबत आहेत. इथं नवनीत राणा यांना पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मतं पडली, तर अडसुळांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मतं पडली होती. तर वंचितचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी पासष्ट हजार मतं घेतली होती. राणा यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता, ज्यामुळे त्यांचा विजय सुकर झाला होता. पण राणा यांनी जिंकून आल्यावर भाजपशी घरोबा केल्यामुळं शरद पवार नाराज झाले होते. यामुळं यावेळी राष्ट्रवादीची साथ निर्णायक ठरणार आहे. जर वंचितने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला तर राणासाठी विजय पूर्ण अवघड आहे. काँग्रेसकडून दर्यापूर विधानसभेचे विद्यमान आमदार बळवंत वानखेडे यांच्या नावाची शिफारस स्थानिक नेत्यांनी केली आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला अमरावती जिल्ह्यात सगळ्याच पक्षाचे नेते पाठिंबा देतील अशी चर्चा देखील सध्या अमरावतीमध्ये सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर इथं वंचित आणि एम I am युतीचे इम्तियाज जलील हे विजयी झाले होते. शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत जलील यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंचा अवघ्या सहा हजार मतांनी पराभव केला होता. जलील यांना तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस तर खैरेंना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास मतं पडली होती. अपक्ष उमेदवार माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं घेऊन जलील यांचा विजय निश्चित केला होता. यावेळी वंचित शिवसेनेच्या सोबतीला असेल तर छत्रपती संभाजीनगरमधून शिवसेना ठाकरे गटाचा खासदार निश्चित आहे. काँग्रेसने राज्यात एकमेव जागा जिंकली होती ती चंद्रपूर. इथं बाळू धानोरकर हे निवडून आले होते. त्यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं पडली होती. तर पराभव झालेले भाजपाचे हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चौवेचाळीस मतं पडली होती.
वंचितचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांना एक लाख बारा हजार मतं मिळाली होती. आता बदललेल्या समीकरणानुसार वंचितने इथं काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिल्यास भाजपचा पराभव निश्चित आहे. गडचिरोली भाजपाचे अशोक नेते या ठिकाणी पाच लाख एकोणीस हजार नऊशे अडुसष्ट मतं घेऊन निवडून आले होते. त्यांनी काँग्रेसच्या डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा पराभव केला होता. काँग्रेस उमेदवाराला या मतदारसंघात चार लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस मतं पडली होती. ही लढत सुद्धा खूप अटीतटीची झाली होती. वंचितचे अशोक गजबे यांना एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मतं मिळाली होती. या मतदारसंघात वंचितने काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला तर डॉक्टर उसेंडी यांचा विजय निश्चित आहे. या मतदारसंघात डॉक्टर उसेंडी यांना पोषक वातावरण असून भाजप अशोक नेते यांचं तिकीट कापणार असल्याची चर्चा आहे. माढा या मतदारसंघात भाजपचे रणजित सिंग निंबाळकर हे पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे चौदा मतं घेत निवडून आले होते. तिथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय मामा शिंदे यांना पाच लाख पाचशे पन्नास मतं पडली होती. तर वंचितचे विजय मोरे यांना एक्कावन्न हजार मतं मिळाली होती. पण माढा मतदारसंघात विजयसिंग मोहिते पाटील आणि रणजित सिंग यांच्या अंतर्गत कलहामुळे भाजप सावधानतेने पावलं टाकत आहे. पण माढा मतदारसंघात भाजप अंतर्गत वादातून मतांचं विभाजन आणि वंचित फॅक्टरमुळे शरद पवार गटाचा खासदार होण्यास संपूर्ण अनुकूल वातावरण आहे. नांदेड भाजपाचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांनी या ठिकाणी काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. चिखलीकर यांना निवडणुकीत चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा मतं तर अशोक चव्हाणांना चार लाख शेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतं पडली होती. चाळीस हजार मतांनी अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता. वंचितचे उमेदवार यशपाल भिंगे यांनी एक लाख सहासष्ट हजार मतं घेत चिखलीकरांचा विजय सोपा केला होता. प्रकाश आंबेडकरांनी ग्रीन सिग्नल दिला तर नांदेडमधून अशोक चव्हाण किंवा काँग्रेसचा खासदार निश्चित आहे. पालघर या मतदारसंघात शिवसेनेचे राजेंद्र गावित यांना पाच लाख ऐंशी हजार चारशे एकोणऐंशी मतं पडली होती. त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. जाधव यांना चार लाख एक्क्याण्णव हजार पाचशे शहाण्णव मतं पडली होती. गावित हे शिंदे गटात असल्यानं या मतदारसंघात समीकरणं बदलली आहेत. बळीराम जाधव यांच्या उमेदवारीवर अजूनही शिक्कामोर्तब झालेला नाहीये. परभणी शिवसेनेचे संजय जाधव या मतदारसंघात पाच लाख अडोतीस हजार नऊशे एक्केचाळीस मतं घेऊन निवडून आले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकर यांचा पराभव केला होता. विटेकर यांना चार लाख शहाण्णव हजार सातशे बेचाळीस मतं पडली होती. विटेकर बेचाळीस हजार मतांनी पराभूत झाले होते.
या मतदारसंघात वंचित फॅक्टरमुळे विटेकर पराभूत झाले होते. वंचितचे आलमगीर मोहम्मद खान यांनी एकूण अकरा टक्के म्हणजे दीड लाख मतं घेत आपला करिश्मा दाखवला होता. विटेकर सध्या अजित पवार गटात सामील झाले आहेत. त्यामुळे ठाकरे गट शिवसेनेचे संजय जाधव हेच उमेदवार महाविकास आघाडीकडून असतील हे निश्चित आहे. वंचितने इथे साथ दिली तर ठाकरे गटाचा खासदार इथं निश्चित आहे. रायगड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मतं घेऊन विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे खासदार राहिलेले अनंत गीते यांचा पराभव केला होता. या दोघांच्या मतांमध्ये एकतीस हजार मतांचा फरक होता. गीते यांना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस मतं पडली होती. वंचितच्या उमेदवार सुमन कोळी यांना तेवीस हजार मतं मिळाली होती, तर अपक्ष सुभाष पाटील यांनी बारा हजार मतं घेतली होती. सुनील तटकरे हे अजित पवारांसोबत सध्या सत्तेत आहेत. आमदार भरत गोगावले, योगेश कदम आणि महेंद्र दळवी हे शिंदे शिवसेनेत आहेत, तर आमदार भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटात आहेत. रवी शेठ पाटील हे भाजपचे, तर मंत्री आदिती तटकरे या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आहेत. सध्या तरी या मतदारसंघात शिंदे गटाचं पारडं जड वाटतंय. राष्ट्रवादीने शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली. कोल्हे यांना सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस मतं पडली. त्यांनी शिवसेनेच्या शिवाजी आढळराव पाटील यांचा पराभव केला. आढळरावांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस मतं पडली होती. अमोल कोल्हे यांनी बेचाळीस हजार मतांनी आढळरावांचा पराभव केला होता. सध्या आढळराव हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत आहेत. शिरूर मतदारसंघातही वंचित फॅक्टर परिणामकारक ठरला. वंचितचे उमेदवार राहुल ओव्हाळ यांना अडोतीस हजार मतं मिळाली. शिवसेना फुटीनंतर आढळराव पाटील यांचा गटही विभागला आहे. याचा थेट फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. थोडक्यात शिरूरमधून महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे उमेदवार असतील तर त्यांचा विजय निश्चित आहे. दोन हजार एकोणीस मध्ये वंचितने प्रभाव टाकलेल्या दहा लोकसभा मतदारसंघांपैकी रायगड, पालघर आणि माढा मतदारसंघ सोडला तर जवळपास महाविकास आघाडीचे सात खासदार निवडून येणार हे निश्चित आहे. प्रकाश आंबेडकरांनी जर बौद्ध आणि मुस्लिम मतदारांना आपली भूमिका योग्य रीतीने पटवून सांगितली तर मात्र महाविकास आघाडीला वंचितचा प्रचंड फायदा होणार, यात तीळ मात्रही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीचे एकूण किती खासदार निवडून येतील? महायुतीला वंचितचा फटका बसू शकेल? हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.